अहमदनगर शहर आणि जिल्ह्याचं श्रद्धास्थान असलेली केडगावची देवी. केडगावच्या देवीची घटस्थापना मोठ्या उत्साहाच्या वातावरणात करण्यात आली. पेशवेकालीन असलेल्या या मंदिराविषयी गुरव यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात जीवन न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. नगरकरांचं श्रद्धास्थान असणाऱ्या केडगावच्या रेणुका मंदिरात नवरात्रीला जिल्हाभरातील भाविकांची गर्दी असते. माहूरच्या रेणुका देवीचं ठाणं म्हणून केडगावच्या देवीला मान आहे. मंदिरात असलेला देवीचा स्वयंभू तांदळा येथील वैशिष्ट्य आहे. मन आणि देह प्रसन्न करणारा देवीचा तांदळा म्हणून वर्षभर मंगळवारी येथे भाविकांची रीघ असते. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिर परिसरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. केडगावच्या देवीचं मंदिर सुमारे 360 वर्षांपूर्वीचं म्हणजे पेशवेकालीन आहे. हेमाडपंथी प्रकारात मोडणारं हे मंदिर सुबक रेखीव कलाकृतीमुळे आकर्षक बनलंय. कळसावरील विविध शिल्प मन वेधून घेतात. गुरव परंपरेतील आद्य गुरव भवानी गुरव यांच्या स्वप्नात देवीनं दृष्टांत दिल्याचं सांगण्यात येतं. तेव्हाच या मंदिराची उभारणी झाली. गुरव घराण्याची 7वी पिढी देवीची पूजा अर्चा करते आहे. सभा मंडपाचा विस्तार करण्यात आला असून मंदिराच्या आतील गाभारा आकर्षक करण्यासाठी POP करण्यात आली आहे. 1949 मध्ये गुरव परिवारानं देवस्थान समितीची स्थापना केली. मंदिराची सर्व व्यवस्था गुरव कुटुंबीयच पाहतायत. मंदिरातील पार्श्वभागात शिवलिंग, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, दुर्गा मातेची मूर्ती आहे. दर्शनी भागात भैरवनाथांचं छोटेखानी मंदिर आहे. मंदिरासमोरील दीपमाळ सर्वांचं लक्ष वेधून घेते. देवीच्या मंदिरासमोर भवानी गुरव यांच्या पादुका आहेत. नवरात्र उत्सवात संपूर्ण परिसर देवी भक्तांच्या गर्दीनं फुलून जातो. गर्दीतही देवीच्या मुखदर्शनाची सोय आहे. होम हवन, शस्त्रपूजन, अलंकार पूजन असे धार्मिक विधी नवरात्रीत पार पाडले जातात. 4 वर्षांपासून देवीच्या भागवत कथेचा सप्ताह आयोजित केला जातो. मंदिरात पहाटे 4 वाजल्यापासूनच भाविकांच्या, विशेषतः महिला भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागतात. ललित पंचमीला स्त्री यंत्राला कुंकुम अर्चन असा कार्यक्रम घेण्यात येतो. नवरात्रोत्सवात 7व्या माळेला फुलोरा चढवण्यात येतो. परिसरातील देवी भक्त आणि मंडळ वाजत गाजत येऊन देवीला साडी चोळी अर्पण करतात. ही कित्येक वर्षांची परंपरा अजूनही सुरू आहे. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली असून आकर्षक विद्युत रोषणाईनं मंदिर परिसर उजळून निघालाय. दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. कितीही गर्दी झाली तरी दर्शन सुलभ रीतीने घेता येणार आहे.
रेणुका देवी ही केडगावकरांचे आराध्य दैवत आहे आणि नगर बस स्टँडपासून अंदाजे 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे. कारण रेणुका देवी हे जागृत देवस्थान असल्यामुळे इथं बरेच भाविक नियमित येतात आणि त्यांना तसे आणि रेणुका माता ही स्वयंभू असून इथं बऱ्याच लोकांना चमत्कार असे पाहण्यासाठी मिळालेले आहेत. आणि रेणुका मातेची आता नवरात्र उत्सव ही पूजा उत्सव आता चालू झालेला आहे. सकाळी 8:30 वाजता घटस्थापना झाली आहे. तर आणि त्याच्यानंतर सर्व भाविकांसाठी, पुरुषांसाठी, स्त्रियांसाठी दर्शन रांगाची तयारी वगैरे केलेली आहे.
नवरात्र उत्सवात जवळपास 200 ते 250 स्टॉल इथे लागले जातात. मंदिर परिसरात CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. नगरोत्थान योजनेतून देवी मंदिर रस्ता आणि दर्शनी भागाचा कायापालट करण्यात आलाय. मंदिराच्या सुशोभीकरणामुळे मंदिर परिसर अधिक आकर्षक आणि देवी भक्तांचं मन प्रसन्न करणारा दिसत आहे. प्रतिनिधी उद्धव काळापहाडसह Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Kedgaon Devi, Ahmednagar.